चालू नाही कर.
आधीपासूनच महापालिकेचे आयुक्त जेवढे केवळ आयुक्त होऊन गेले त्यांनी कळवा मुंब्र्याला प्रचंड प्रमाणात सहकार्य केले आणि अशाच सहकार्याची अपेक्षा आम्हाला ह्या आयुक्तांकडनं पण आहे. त्यामुळे खूप दिवसात सगळ्या नगरसेवकांची भेट झाली नव्हती, त्या सगळ्या नगरसेवकांना भेटायची इच्छा होती, त्यांच्या वॉर्डातली छोटी छोटी कामं होती ती मार्गी लागावी म्हणून आम्ही कमिशनरची भेट घेतली.
तर कुठेतरी निधी मिळत नाहीये असं देखील आता समजलं जातं. त्यामुळे तुमचे जवळचे नगरसेवक ते आता शिंदे गटात गेलेले आहेत, अजितदादा गटात गेलेले एक
अजितदादा गटात गेलेले आहेत.
ते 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 ठीक आहे, तो पैशाचा जुगार खेळणारे लोक आहेत ते.
महायुतीमध्ये.
सत्तेच्या राजकारणात सध्या महाराष्ट्रात पैशाचा जुगार खेळला जातोय. पैशाच्या जुगारावरती काही जण जातात, पण काही इमानदार लोक आजही पैसे घेऊन विकले जातात. पैसे घेऊन विकणाऱ्यांची जातच वेगळी असते आणि जास्त नगरसेवक आजही आमच्याकडे आहेत. प्रत्येकाचा भाव लावलाय, त्या भावावरती विकले जात आहेत. मला त्याच्याबद्दल काही बोलायचंच नाही.
जितेंद्र आव्हाडांचा निधी कुठेतरी मिळत नाही, त्यामुळे आपल्याला पण निधी मिळणार नाही म्हणून कुठेतरी हा पळ आहे का त्यांचा कुठेतरी?
पैसा हा जर महत्वाचा घटक असेल राजकारणात तर मग सगळंच संपलं. समाजाशी एक नातं असतं, माणसांशी नातं असतं, त्या माणसांनाही समजतं की ह्याला दाबलं जात आहे. जितेंद्र आव्हाड आज सरकारचा शत्रू असं ओळखला जातो. मी त्यांचा शत्रू नाही, त्यांचा वैचारिक विरोधक आहे. मला निधी न देऊन तुम्ही जनतेवर अन्याय करताय. मला निधी काय माझ्या घरच्या काम पाण्यासाठी नको आहे, माझा निधी मला जनतेच्या कामासाठी हवा आहे. तुम्ही न काही नसलेल्या माणसांना पन्नास पन्नास कोटी रुपये देता आणि मला एक कोटी एक एक लाख रुपये देत नाही. आणि मी हे हे किती दिवस बोंबलतोय, आता नको मला, आता इलेक्शनमध्ये बघू काय होईल.
आचारसंहिता येते लवकर लागते विधानसभा आहे, त्या वाटतं मुंबईचा कुठेतरी अनेक विकास होणार आहे, ते कुठेतरी अडथळा होऊ शकतो निर्माण.
काही फरक पडत नाही, आचारसंहिता येईल, निवडणुका लागतील, जनता सुज्ञ आहे, निर्णय घेईल.
सर, अनेक वेळा पाहिलं जातं कळवा मुंब्रामध्ये जी काही कामं तुमच्या माध्यमातून जातात त्याच्यावरती अ, रा- राजकीय अ, जे हस्तक्षेप केला जातो, अशाच प्रकारे आता पन्नास कोटी समोरच्या व्यक्तींना दिलेले आहेत. तुम्ही केलेल्या कामांवरती ते सुद्धा दावा करू शकतात.
कोण दावा बिवा करत नाही, जनतेला माहिती आहे कोण काम करत. त्याला काय अधिक बोलण्याचं काम नाही.
आणि श्रेयवादाची लढाई बरेच
नाही, छे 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 ज्याला श्रेय घ्यायचं मुंबऱ्यातल्या कामाचं त्याला घेऊ द्या. मुंबऱ्याच्या जनतेला माहिती आहे काम कोण करतं
तर चौपाटीचं काम आहे, चांगल्या पद्धतीचं काम केलेलं गेलेलं आहे. कधीपर्यंत ते
आहे. पावसाळा संपता संपता ते काम पूर्ण होईल, पण एक उत्कृष्ट सोय मुंब्रा कळव्यासाठी चौपाटीच्या निमित्ताने होईल.
सर, मुंबई
आयुक्तांनी हे काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. आता आयुक्तांच्या मार्फत का वाटतं येणाऱ्या काळात श्रेयवादाची पण लढाई होऊ शकते.
छे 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 मी तर सरळ सांगितलं ना, त्याचं उद्घाटन मुख्यमंत्रीच करतील.
मी थोडे म्हटलं मी उद्घाटन करेन. अरे ते हे बाबा, मुख्यमंत्री मुख्यमंत्री आहेत, या शहराचे ते स्वतः सदस्य आहेत, या शहराचे ते नागरिक आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणं म्हणजे आम्हाला देखील आशादायी, प्रेरणादायी, आशीर्वाददायी. म्हणजे तिथे येऊन ते बघून तरी खुश होऊन म्हणतील की जितेंद्र घे तुला शंभर कोटी रुपये. अशीच एक छोटीशी भाबडी आशा असते.
सर, मुंब्र्यामध्ये पन्नास कोटी दिलेले
त्याच्या ज्याचा त्याचा हिशोब आहे ना, मी कशाला बोलू त्यांच्यामध्ये? ज्या मार्गावर जायचंच नाही मला, त्या मार्ग कुठे निघतोय, कसा जातोय, मी कशाला विचारू?
हिंदी हिंदी पूछो.
ठाणं बदनाम झालं. ज्या पद्धतीने हल्ला झाला, पोलीस काय करत होते? तुम्ही पत्रकारांनी मला सांगितलं, तुम्ही पत्रकारांनी मला सांगितलं, आम्ही पोलिसांना सांगत होतो काहीतरी घडेल बघा, काहीतरी घडेल. पोलिसांनी सांगितलं काही घडणार नाही, आम्ही काळजी घेतलेली आहे, आणि घडलं. मग आता कोणाला दोष देणार? मी काय वेगळं सांगायला हवं?
मोठ्या प्रमाणात तिथे पोलिसांचा फौजफाटा देखील तैनात होता.
काय झालं त्या फौजफाट्याने काय केलं? आमच्याकडे सगळं व्हिडिओ शूटिंग आहे. काय केलं? म्हणजे विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या सगळ्यांचेच जीव जर धोक्यात असतील तर ही अराजकता आहे, ही राजकीय अराजकता आहे. तुम्ही विरोधी पक्षाच्या नेत्यांना घाबरवून घरी बसतील अशी असं वाटतं का तुम्हाला? कोणी घरी बसत नसतं. काय होईल, जीव जाईल ना. आता राजकारणात आलोय, एक विचाराची लढाई लढतोय, तर गोळ्या खाण्याची तयारी ठेवूनच आलोय ना.
असं फक्त राज राज ठाकरे यांनी देखील धमकी दिलेली आहे, आगामी विधानसभेमध्ये कुठल्याही नेत्याला बाहेर फिरू देणार नाही, आमचे महाराष्ट्र सैनिक आंदोलन करतील, माझ्या नादाला लागलं तर.
कोण कोणाच्या नादाला लागत नाही हो. समोरून कोणाचीच खोडी कोणी काढू नये, मग कोण कोणाबद्दल बोलत नाही. तुम्ही खोडी काढणार आणि मग तुमच्याबद्दल बोलल्यावरती तुम्ही चिडणार, असं नाही. तुम्ही खोडी काढू नका, आम्ही खोडी काढली तर तुम्ही बोला. खोडी काढण्याची आम्हाला सवयच नाही, आमच्या भाषणामध्ये हे सगळं येतच नाही. व्यंग करणं, आवाज काढणं, टोपणनाव देणं, हे काम महाराष्ट्रात कोण करतंय सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मग त्याच्यावरती प्रतिउत्तर मिळाल्यावरती चिडायचं. आपण टिंगल केली तर सगळ्यांनी हसावं आणि तुमची टिंगल केली तर तुम्हाला राग येतो. हा बालिशपणा आहे. लहान पोरं कसं, माझी बॅट माझा बॉल, मीच क्रिकेट खेळणार.
सर सर मुख्यमंत्री म्हणतात की सावत्र भावापासून बहिणीने साव कपटी.
समजलं ना काय म्हणाले?
मुख्यमंत्री असं म्हणालेले आहेत भाषणामध्ये की कपटी सावत्र भावांपासून लांब राहा, म्हणजे लाडकी बहीण जी योजना केलेली आहे त्याला विरोधक विरोध करत आहेत आणि त्यामुळे तुम्ही त्या कपटी भावांपासून सावध राहा आणि आम्हाला मतदान करा, अशा प्रकारचं एक आवाहन जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे
पण त्यांना वैचारिक स्वातंत्र्य आहे ना, लोकशाहीमध्ये बोलण्याचं स्वातंत्र्य आहे.
त्यामुळे त्यांच्या मनात कपट असतंच, ते लोकांना कपटी म्हणतात.
सर, महायुतीमध्ये आता देवेंद्र
दुसरीकडे अजितदादा अजित
म्हणून माझ्या मी माझं पोट भरत नाही ना, त्यांना काय शिजतंय ते जेवतील आणि खातील, मला काय करायचंय?
कारण महाराष्ट्र महाराष्ट्र
शिंदे आणि इतर पक्षांचं काय होणार आणि देवेंद्र फडणवीसजी काय करणार ह्याच्याशी मला काय करायचंय? माझ्या पक्ष आणि माझ्या मित्र पक्षांचं काय होईल त्याच्याबद्दल विचारा ना, मी दुसऱ्याच्या पक्षाबद्दल कधीच बोलत नाही.
कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं.